वडापाव वडापाव गरमागरम वडापाव.
एक पाव खा.
एक बार खाओगे बार बार आओगे, गरमागरम वडापाव.
युट्यूबला वडापाव दाखवला.
युट्यूबचा वडापाव.
हा, युट्यूबचा वडापाव.
हा, आज आपल्याला मनीषाच्या हातचं जेवण आहे बरं.
युट्यूबचा आला.
हम्म.
अम्मा
हा,
तात्या, आवडली की नाही चपाती तुम्हाला?
एक नंबर.
हा, आता
आम्हाला
खाल्ल्यानंतर अजून आवडणार.
खाल्ल्यावर सांगा. आम्हाला पुण्यामध्ये काहीतरी करायचं आहे, तर तुम्ही सांगा, तुमच्या कमेंटमध्ये सांगा की आम्ही कसला बिझनेस टाकूया. ॲक्च्युली आता आम्हाला छान असे उकडीचे मोदक पण जमलेले आहे आणि वडापाव पण जमलेला आहे.
हा, हम्म.
आणखी तुम्ही सांगा तुमची डिमांड काय की कसलं स्टॉल लावायचा आम्ही.
हे आमची रूम आहे.
छोटीशी रूम केलेली आहे आम्ही, आमचं सगळं सामान आहे इथे, तुम्ही बघू शकता.
हे बघा, हे आमचे नारळ वगैरे आहेत.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. कसे आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर तुम्ही भरपूर जण म्हणत होते की स्वरा कुठे आहे, स्वरा कुठे आहे. तर स्वरासुद्धा आमच्यासोबतच आहे, इथं आलेली आहे. तर ते जात आहे गणपती बाप्पाच्या दर्शनाला आणि तिथं त्यांना एक ही पण रील्स पण काढायची होती. तर इथं तयारी झाली, तुम्ही बघू शकता. पण स्वराची आता बायकोट बॉयकट झाल्यामुळे तिला ना हे ड्रेस अजिबात सूट होत नाही आणि इकडे यायचं होतं म्हणून आम्ही तिचे ड्रेस असे भरपूर कमी आणलेले होते, परंतु तिला या ड्रेसमध्ये बघून मलाच भरपूर असं हसू येत होतं. तर शेवटी आम्ही बाप्पाच्या दर्शनाला आलेला, तुम्ही बघू शकता खूप छान असा सुंदर म्हणजे गणपती बाप्पा होता, तुम्ही बघू शकता. आणि डेकोरेशन खूप खूप म्हणजे खूप सुंदर केलेलं होतं आणि गणपती बाप्पासाठी मस्तपैकी जेमसुद्धा ठेवलेले होते. तर तुम्हाला माहिती आहे, आम्ही भरपूर लोक असे सुद्धा म्हणतात तुम्ही गौराई बसवत होते तर बसवत नाही का, बिझनेससाठी तुम्ही गौराई बसवणं सोडून दिलं काय. तर मला त्यांना सर्वांना सांगायचं आहे की तुम्ही दरवर्षी मला हा प्रश्न गौराईच्या वेळेस विचारता, परंतु माझ्या गौराई ह्या आता नसतात, तर माझ्या गौराई कोजागिरी पौर्णिमेला असतात. हे मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे की माझ्या गौराई कोजागिरी पौर्णिमेला असतात, त्याच्यामुळं तोच तो प्रश्न मला दहा दहा प्लीज विचारू नका. तर इथं आम्ही बाप्पांसाठी मस्तपैकी मोदक वगैरे घेऊन गेलेलो होतो आणि त्याचा नैवेद्य वगैरे बाप्पाला अर्पण केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त असे उंदरावर बसलेले बाप्पा आहेत आणि खूप म्हणजे खूप सुंदर ते दिसत होते. तर फायनली आता इथं मस्तपैकी बाप्पांचं दर्शन वगैरे घेतलेले आहे. आम्हाला काही रील्स काढायच्या होत्या, त्या रील्स पण काढून घेतलेल्या आहे. स्वराने, शरण्याने, स्वराजने आणि सर्वांनी दर्शन वगैरे घेतलं आणि तिथून निघालेलो आहो आम्ही घरी. नंतर आमच्यासाठी आलेला आहे मस्तपैकी पिझ्झा.
स्वराज, कोणी दिला बाबू पिझ्झा तुला?
तो खाण्यासाठी सर्वजण टपलेले आहे, तुम्ही बघू शकता.
आ, इकडे बघ ना, मामाला thank you बोलला का?
मी खाणार मी खाणार असं चालू होतं, परंतु हा पिझ्झा कोणी आणला?
काय बोलला मामा? पिझ्झा आणतो तुझ्यासाठी. हो का? बापरे. हे बघा, आम्ही गणपती बाप्पाच.
वॉल्कॅनो आहे. वॉल्कॅनो.
वाव, छान आहे रे. ए मी खाऊ का?
ए
ए मी खाऊ का ग?
अरे
त्याचा आहे ना. ए ए हे नाइन्साफी आहे, पिझ्झा त्याच्यासाठी बोलावलेला आहे.
आपला सुरा.
बुका मावशी काय करत आहेस मनीषा?
काही नाही, मोहिनीताई खूप जास्त थकलेली आहे, मी पण थकलेली आहे. बट मला असं वाटतं की ताईसाठी छान छान चपात्या करावा, छान गावरानी प्रकारच्या पराठे केलेले आहेत आम्ही, तुम्ही बघू शकता.
हे आमची रूम आहे,
सो हे बघा आमची हा मुंबईतली आम्ही रूम केलेली आहे आणि ही लुसलुसीत छान अशी पराठे केलेले आहे, तुम्ही बघू शकता.
हे आपली मुंबईतली रूम आहे ना.
हे बघा,
सिक्रेट तेरा
तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला कसे वाटले आमचे पराठे ते पण सांगा. नेत्र आनंद घ्या फक्त तुम्ही, नेत्र आनंदाने तुमचं पोट भरलं पाहिजे बघा.
हॅलो, हम आ गए क्या? तब आ जाएगा तब जब तक?
हम्म, आणि आमच्या फ्रेंडला पण खायचे आहे. आता त्यांचे नावं मी घेऊ नाही शकत ऍक्च्युली, पण समजून घ्या आमच्या भावनांना. जसं आम्ही तुम्हाला सांगितलेलं की आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून, बहिणी मिळून स्टॉल टाकलेला आहे.
ओके ओके,
<laughs> तर त्या
हाँ ठीक है ठीक है, चलेगा, दस मिनिट बाद आते. हाँ
है ना,
आता बोल, काय बोलणार ते. तर आमचं आमचं असं म्हणणं आहे की आता आम्ही पुण्यात काहीतरी लो आहे ना.
अगे हा आता आम्हाला पुण्यामध्ये काहीतरी करायचं आहे. तर तुम्ही सांगा, तुमच्या कमेंटमध्ये सांगा की आम्ही कसला बिझनेस टाकूया. ॲक्च्युली आता आम्हाला छान असे उकडीचे मोदक पण जमलेले आहे आणि वडापाव पण जमलेला आहे.
हां
आणखी तुम्ही सांगा तुमची डिमांड काय की कसलं स्टॉल लावायचा आम्ही.
हे आमची रूम आहे,
छोटीशी रूम केलेली आहे आम्ही, आमचं सगळं सामान आहे इथे, तुम्ही बघू शकता.
हे बघा, हे आमचे नारळ वगैरे आहेत.
तर आम्ही आज छान असं, आता तुम्ही म्हणाल तुम्ही दोघीच एवढा कसे काय खाणार आहे,
तर आम्हाला जे सपोर्ट करतात बाकीचे,
आमच्या मैत्रिणी बहिणी ॲक्च्युली ते आम्ही सगळेजण खाणार आहोत आज.
हां, आणि आमचे तात्याला बोला, आज तात्याला सुट्टी दिली म्हणून.
हा
सुट्टी म्हणजे म्हणजे त्याला स्वयंपाक करायला लावता काय,
हो ना, नाही नाही ऑलवेज हेल्प करतात ते. आणि सगळ्यांना असं नाही की मीच किचनमध्ये असते, ॲक्च्युली माझ्या हातचं स्वयंपाक त्यांना आवडतं, चपात्या आवडते, त्याच्यामुळं.
ज्याचे हात पडलं ते ते काम करतात. केला का आराम?
ओके.
पुण्यात राहायचं ना आपल्याला आता वडापाव.
हा.
हा तुम्ही का तळायचा, मनीषा विकणार वडापाव म्हणून वडापाव आहे म्हण त्या दिवसारखे एक वेळा
लो वडापाव वडापाव गरमागरम वडापाव, <laughs> एक बार खाओगे बार बार आओगे, गरमागरम वडापाव.
एक पाव खा,
युट्यूबला वडापाव दाखवला.
युट्यूबचा वडापाव.
हा युट्यूबचा वडापाव.
हा आज आपल्याला मनीषाच्या हातचं जेवण आहे बरं.
युट्यूब आला
हम्म.
अम्मा
हा
तात्या आवडली की नाही चपाती तुम्हाला?
एक नंबर.
हा आता
आम्हाला बी
खाल्ल्यानंतर
लोकांना सांगा,
बनवायची चपाती, मला बी बनवायची
अजून आवडणार आहे, माहिती आहे काय?
लोकांना असं वाटेल किती नवल
चपाती.
मागच्या वेळेस
करते.
मनीषाचा स्वयंपाक झाल्यानंतर आम्हाला मोबाईलचे चार्जर आमचे खराब झाले होते, ते आणायला जायचं होतं. तर आम्ही तिथून गेलो बाहेर आणि बाहेर जाताना एक पार्क लागलेलं होतं आणि नंतर आयफोनमध्ये व्हिडिओ किती क्लिअर दिसतात हे आमची चर्चा चालू होती. आणि तिथं सर्वजण असल्यामुळे ज्याच्या ज्याच्या हातात जे काम पडेल तो त्याचं ते काम करणं चालू असते. तर तेच केल्यानंतर आम्ही बाहेर निघालेलो आहोत, तुम्ही बघू शकता. आणि पा पाऊस भरपूर चालू होता.
तर फायनली आम्ही निघालेलो आहो आमचे चार्जर वगैरे आणण्यासाठी. आणि मनीषाचं सुरू होतं की आयफोनमध्ये खूप छान असे व्हिडिओ क्लिअर निघतात, तुम्ही बघू शकता. हा आहे रस्ता, मस्तपैकी पाऊस वगैरे चालू होता. तिथून आम्ही निघालेलो आहो. नंतर आम्हाला दिसलेला आहे एक पार्क. बघू शकता पार्कमध्ये भरपूर अशा मांजरी होत्या आणि त्या खूप अशा सुंदर होत्या. एक ब्लॅक होती आणि मग मी मनीषाला म्हणत होती ही तुझी मैत्रीण, काळीवाली मैत्रीण, ही तुझी भुरीवाली मैत्रीण, असं आमचं मजाक मस्ती इथं चालू होती की मनीषा इथं रागवलेली बसलेली आहे. मग मनीषा म्हणत होती मग ही कोण, मग ही आमची दुश्मन, अशा आमच्या गोष्टी या मांजरीविषयी चालू होत्या. आणि भरपूर म्हणजे खूप छान असं हे पार्क आहे आणि त्या पार्कजवळ ह्या सर्व मांजरी बसलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. पावसाळ्यामुळे त्यांनी इथं आश्रय घेतलेला होता. त्याच्यानंतर आम्हाला चार्जर चार्जर आणायला जायचं होतं. तर मी परत कधी जाणार आहे, तर आम्ही दहा तारखेपर्यंत परत जाणार आहे. तर अशा पद्धतीने आम्ही गेलेलो आहो. आम्ही खूप म्हणजे खूप गणपती मुंबईमध्ये खूप गणपती बाप्पा एन्जॉय करत आहो. मनीषा पण खूप एन्जॉय करत आहे, मी पण खूप एन्जॉय करत आहे. Thank you so much. तर आमचा असा विचार सुरू आहे की आम्हीसुद्धा दोघी मैत्रिणी मिळून मुंबई नाही पुण्या पुण्यामध्ये काहीतरी लावायचा आमचा विचार सुरू आहे. तर बघू आता. तर त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहो घरी. घरी आल्यानंतर मस्तपैकी मनीषाने केलेल्या होत्या चपात्या, त्याच्यासोबत चटणी, कांदा आणि कशाची तरी भाजी होती. आता मला भाजीचं नाव आठवण येत नाही. मुगाची मटकी काहीतरी अशी भाजी होती. तर आम्ही मस्तपैकी जेवण केलेलं आहे. तुम्ही पण या आमच्यासोबत जेवण करायला. सध्या रेग्युलर ब्लॉग अपलोड होत नाही आहे कारण कामामुळे वेळच मिळत नाही आहे. दिवसभर काम संध्या तर आम्ही इथं आहे करत आहे जेवण, कारण आम्ही बाहेर गेलो होतो तर बाकीच्यांचे तर जेवण झालेले होते, आमच्याच दोघींचं राहिलेलं होतं. तर इथं बाकीचे मेंबर जे आहे जेवण करून बसलेले आहेत. तर मला एकच सांगायचं आहे, माझे इथं गौराई आता नसतात, माझ्या गौराई कोजागिरी पौर्णिमेला असतात. आणि त्याच्यानंतर माझ्या सासूबाई मागच्या वर्षी डेट झालेली आहे, त्याच्यामुळे यावर्षी त्यांचं वर्षश्राद्ध झाल्याशिवाय मला गौराईचं आगमन करता येत नाही. त्याच्यामुळे चुकीच्या अफवा पसरू नका की बिझनेसमुळे तू गौराई बसवल्या नाही अशाने, कारण की कसं आहे, गौराई आणि गणपती एक वेळा जो वसा घेतलेला असतो तो सोडून देत नसतात. आणि माझ्या ह्या गौराई स्वराजच्या मी कबूल केलेल्या आहेत, म्हणजे पाच वर्ष मला त्यांना आणावंच लागणार आहे. त्याच्यामुळे माझ्या गौराई कोजागिरीला येत असतात आणि त्या कोजागिरीलाच येणार आहे. बस मला एवढाच तुम्हाला निरोप द्यायचा आहे. बाकी काही प्रश्न असेल तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. तर हा आहे आमचा गणपती बाप्पा, कसं बघा कसा गोल गोल फिरत आहे, आशीर्वाद देत आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.
राहू दे आमच्यावर. अरे वा, गणपती बाप्पा मोरया. चला.